दोन हजार चोवीसला महायुतीचं सरकार येईल, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. दोन हजार एकोणतीस मध्ये एकट्या भाजपच्या जीवावर सरकार आणायचंय. महाराष्ट्रात भाजप महायुतीचं सरकार येणार, शब्द देतो.
अमित शहांचं हे विधान एका नवीन भविष्याची नांदी आहे. कुणाच्याही आधाराला मोताद नसलेल्या सत्तेचं भविष्य, असं वास्तव जे महाराष्ट्राने दशकांपासून अनुभवलंच नाही. आता भिस्त देवावर नाही तर देवेंद्रांवर.
मी पुन्हा येईन याच निर्धारानं, याच भूमिकेत, याच ठिकाणी प्रत्येक व्यक्तीची साथ घेत, त्याचा हात हातात घेत माझ्या महाराष्ट्राला एक नवीन रूप देण्यासाठी, नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन.
महाराष्ट्राच्या चार पिढ्यांनी ठेंगणं लावलेली सरकारं पाहिली आहेत. कुठे लाचारी, कुठे साहेबांपुढे होयबांची गर्दी, कुठे सत्तेच्या पायाखाली सिद्धांतांची चिरडणूक, कुठे अनैसर्गिक मित्रांची एकत्र निवडणूक, कुठे पैशाअभावी सेवांचं दुर्भिक्ष, कुठे दहशतवादाकडे निर्लज्ज दुर्लक्ष.
ऐसा नहीं है, इतने बड़े शहर में एक आध हादसा हो जाता है, इतने बड़े शहर में एक आध हादसा हो जाता है.
देवेंद्र यांच्या दोन्ही कार्यकालात विकासाची चव राज्याने चाखली. जलयुक्तने शेतांची तहान भागली. मेट्रो आणि रस्त्यांवरून महानगरं धावली. दंगेधोपे कमी झाले, नागरिक निर्भय झाले. ज्यांनी वर्तमानात झोपा काढल्या ते भविष्याला घाबरतीलच, पण देवेंद्र महाराष्ट्राला एक हाती सावरतीलच.